तुम्ही म्हणा ना तुमचा अवतार कसं.
पुष्पा नाम सुन के फ्लावर समझे क्या? फ्लावर नहीं, फायर है मैं.
गुड.
चालू. वा वा वा, मला अजून ट्रॅक्टर येत नाही बरं का.
सिस्टम कसं आहे बघू दे ना मला.
सिस्टम जमतो, एकदा चालू कर फक्त. वर वडती गिअरमध्ये असेल बघ आधी एकदा गिअर ऍडजस्ट कर.
त्याचं ते न्यूटनचं आणि त्याचं कसं आहे काका?
त्यांचा फार्म ट्रॅक आहे, येऊ जरा स्वराजमध्ये मोडतोय. पापा तुला येतो ना ट्रॅक्टर?
ही कसं आहे सांगा ना एकदा मला न्यूटनचं. होय का?
क्लच दाबला का?
हा.
पूर्ण दाब ना, दाब अजून दाब.
हा. हे न्यूटन कसं आहे?
ते राहू दे हा.
ते निघलं बरं का, घे पुढं. वा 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 वा. ते घ्यायच कळा ना का? आई बघ कस काय. वर वाढती. बसू का? सगळं असं असतंय.
हे आमचा लसूण, ही छोटीशी बाग आणि हा नवीन लावलेला कांदा.
मिरच्या लय दाट येतात. काय पानगडे? हा, ती माझ्यामुळे झालंय. फवारा आणला होता ना मी. हा,
काय
काय म्हणले तुम्हाला?
हॉटेल शेतकरी.
ते मला सकाळीच म्हणलाय नितीन, अर्धा पुष्पाच झालाय तू. पुष्पातला पी नका कळा ना मला, पण ती केस तसले कुरुळे, ते अवतार फक्त वाकड व्हायचं राहिले असं. केस असे आणि असा खुबा दाखवायचं राहिलाय. हा.
करा ना एकदा.
हे असं.
स्टाईल करा ना एकदा.
ती धरता कॅमेरा धरू, कसं धरू?
नाम सुन के फ्लावर समझे क्या?
असं होय. डायलॉग म्हण की तू.
फायर है मैं.
थांब थांब, तुला तुला जमतंय चांगलं. हा, एकदा एकदा हा म्हण.
तुम्ही म्हणा ना तुमच्या अवतार कसं.
पुष्पा नाम सुन के फ्लावर समझे क्या? फ्लावर नाही, फायर है.
फायर है मैं. गुड.
नाही, केस बघ ना, ती केस आणि ती त्याच्यावर म्हणतोय कुरळे केस. शेतकरी <laughs> नुसतं म्हणायला वाक्य असतं, शेतकरी नावात ब्रँड आहे खरं बरं का, पण ते किती कष्ट आहे ना, बेकारी.
शेतकऱ्यासारखं कोणी काढू शकत नाही कणत, म्हणून तर ब्रँड म्हणतात शेतकरी.
हा ना, नुसतं कणत ते एक वाक्य आहे, जय जवान जय किसान, ते दोन्ही गोष्टी दोघांना माहिती. जवानाची बी काय गोष्ट आहे आणि किसानाची बी काय गोष्ट आहे. नानाला जमतं डायलॉग बघू, पुष्पावाला म्हणा बरं.
झुकेगा नहीं साला, अपन बाजरी पेरेंगे.
थांबा थांबा, एकदा एकदा हा. एकदा एकदा नाना, हा नाना, हा हा.
झुकेगा नहीं, बाजरी पेरेंगे आप.
ही असली गंमत आहे नानांची आणि त्यांची. ट्रॅक्टरचं असं पुढं काकराच चालू आहे, पण काय बाकीचं काय कसं पक्षी आहे बाबा आलाय तिथं लगेच, त्याला काय खायला भेटतंय काय माहित नाही.
ते ही निघतं ना त्याच्यामध्ये.
किड.
किडे निघतात ना. हल्ला हल्ला.
हल्ल एकदा एकदा. सागर सागर, मला कोण म्हणलं होतं सकाळी पुष्पा आला म्हणून? मनीषा म्हणली होती होय. हल या अभिमन्यू.
कसला कांदा आहे राव तुफान. ना थोडा कांदा एक फवारी मारा ना.
खालचा याच्यापेक्षा भारी आहे, सागर, खालचा पाहिला का?
खालचा लय भारी.
कांद्याचा दोष नाही यो, यो बाजारात तो दोष आहे काज सागर.
बाजारात येस करेक्ट.
कांदे लय चांगले आहेत सगळे. हो. बंद करा 2 मिनिटं. कस काय वाटतंय पप्या, कस काय वाटतंय? होय मामा, कस काय? हा.
भारी.
ते म्हणते पप्या रोजान लावले आणि काम नको, उभा राहा माग, मग चांगले का हे वसरे पडते.
काटा काटा नीट नाटके निघत.
हा. मी राहिलो होतो, मी ऍडजस्ट करीत होतो जागा मला.
बसलेले यांच्यामुळे दगडांमुळे ट्रॅक्टरला लोड येतोय.
हे कसं तरी उभं राहायचं माग, असं नाही.
अरे नाही मी एकदम
एकदम परफेक्ट. बगळा पण आलाय माग. मामा, ट्रॅक्टर वरचे टायर उगायले बरं काही.
आता ट्रॅक्टरला किती वर्ष? 8 वर्ष झाले.
8 वर्ष झालीत.
हम्म.
अजून बदललं नाही एकदा पण.
अजून काहीच नाही. ट्रॅक्टर एकच चाक पुढचं पंक्चर आहे.
पंक्चर झालंय फक्त.
एकच झालंय.
हा, घरगुतीच वापरेन पण.
घरगुतीच.
हा, त्याच्यामुळंच
धंदा फिंदा नाही, काय नाही, आपलं घरगुती लावायचं, शेडमध्ये लावायचं, काम झालं.
काम झालं. हा, बरोबर आहे.
नांगरट करता ना तुम्ही याच्यावर?
हा, नांगरट बिंगरट करतो.
सगळं सगळं घरगुती सगळी कामं केली जातील.
सगळं शेतीचं सगळी कामं, सरी काढणं, मकाची सरी काढणं.
नाही नाही, नांगरट लय महत्वाची उन्हाळ्यात.
कोणाची चॉईस आहे स्वराज? स्वराज चॉईस कोणाची?
माझी.
तुमचीच आहे ना?
हम्म.
मला पण स्वराज दिसायला चांगला खास मॉडेल, फक्त मोठं मोठं
हा.
आणि
आणि निळा निळा कलर छान वाटतो.
मॉडेल पाहिजे.
<coughs> त्याला ताकद जादा आहे, डिझेल जादा खाते, पण ती कुठलंच काम नडत नाही. हे महत्वाचं आहे.
8 वर्षात आता तुम्हाला मोठा घेऊ वाटत आता.
आता या वर्षी मस्त घ्यायचं होतं, पण का त्यांनी आता सरकारने असं केलं.
कांदे चांगले आहेत मामा, बाजारांचा प्रॉब्लेम
कांदा पण ट्रॅक्टरला हे आहे ना, अनुदान आहे ना.
अनुदान काय 1 लाख, पण त्या ट्रॅक्टरला बसतो 8-9 लाखाला.
आहे. चालू द्या.
तसं टोटल सगळे अवजार घ्यायचे म्हणजे 12 लाख रुपये लागते ट्रॅक्टरला.
लागते ना सगळे टायली सहित.
मोठं काय घ्यायचं? हे हे अवजार नाही जमत त्याला.
त्याला कसं काय ॲडजस्ट? हे 7 पण आहे, त्याला 9 पण आणावं लागते.
करा चालू. बघा, असल्या चपला फक्त सागर तरटे आणि सागर दरोडे.
सर, परिस्थिती वाईट आहे.
स्टाईल आवडणारे चपला सागर दरोडे आणि सागर तरटे.
काय झालंय सस नावावरची सध्याला परिस्थिती लई बिकट चाललेली.
<laughs> तुमच्या राशीत कुंभ शिरलाय म्हणजे तुमच्या शनी शिरलाय.
तसं बी काय असते का देवाचं नाही आपल्याला
हा, तुमची रासच तसली. आमच्या घरात तर तीन तीन आहेत. दोन मिथूनवाले आहेत है ना?
मी दोन
नाना आणि Kajal मिथूनवाले आहेत.
ना ना, मी घरातलं उभं नेतृत्व आहे आम्ही.
नाही
कळलं का कसलं नेतृत्व आहे?
उभं
नाना गावाचे बिनपुडा बिन पगारी सरपंच आहेत.
नाही ना, करा चेअरमन करा यंदा.
<laughs>
हो दे.
हो, द्या खर्च.
आम्ही मागे काय नाही.
तिथे चांगले चांगले बोंबलत बसलेत माग.
गोरी लागलं मला तिकडे काय बोल, कोण आहे तिथे बोलाय?
आली ना तू.
ए, बाजरी येईन का नाही चांगली?
लई छान आहे. गहू बी आला असता, गव्हाला काय झालं?
बाजरी करायचं नियोजन आहे.
गहू लय छान आला.
जाऊ नको माझ्या.
ट्रॅक्टरच्या अवजारा उभं राहिले. मी मला मला हे समोरच्या बाजूला वसारे पडतात.
चालतंय ना.
मी सगळं वरणार त्यांनी वसाडा काढलं ना.
हे नानानी बाजरीचे सारे टाकलेले बाजरीसाठी. ही मेहनत बघा चालली. होय होय नाना, मेहनत चालली म्हणलं, मेहनत.
काय? दाद्या, मी कटाळलो तुमचंच आहे. मला काय करायचं?
नाही, तुम्हालाच बरं आहे ती.
हा.
तुम्हालाच बरं आहे, तुम्हाला दोघालाच ठेवा.
एका दिवसात ती बघा, ते घरी घरून निघाला तसं म्हणते ती.
काय?
आपल्या नाही होणार.
अरे, आपल्या चिन्हावर काय घंटा खायचा का?
<laughs> काय खायचं?
ना नाना आणलाय तुम्हाला जिरा सोडा. बा काय ती टाकर बिस्किट दे रे. बिस्किट खा ना बिस्किट.
आताच 50 रुपये उधारी करून आलो.
आई ये 5 मिनिटं ये ये. बर बर.
काय म्हणतात?
खडे टोचतात. किती वडलंय ना हे सगळं?
हम्म?
किती वडलं? एवढं सगळं वडलंय का? पाणी कधी द्यायचंय?
उद्या.
उद्या द्यायचे. बाजरी टाकली काय?
हम्म?
टाकली.
टाकायची आता, मी टाकतो बाजरी.
हां.
पप्पूला राहून माझ्यापाशी, तुम्ही काढा ती.
बर बर.
ही कोणतं चांगलं? ही 20 का ही?
काय नाव आहे वाचा बरं.
आणि बाजरी टाकायची म्हणजे?
वरेच काय तर नाही होय.
ओरिओ.
ओरिओ.
उरी.
मामा, बाजरी आता टाकायची होय?
हा.
मग नाही टाकली होय? कस काय?
फेकायची.